नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. माझ्यासोबत आता पंढरपूर नगर परिषदेच्या राजकारणातले चाणक्य म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते लक्ष्मण भाऊ शिरसट हे आहेत. आज आपण भाऊंच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या राजकारणाची सुरुवात कशी झाली आणि त्या काळचं राजकारण कसं होतं नगर परिषदेचं. त्या काळात नगराध्यक्षपदसुद्धा त्यांना भोगता आलेलं आहे आणि त्या नगराध्यक्ष पदाच्या काळात पंढरपूरचा चेहरा मोहरा त्यांनी कशा पद्धतीने बदलला आहे, कोणत्या विकासाला नेमकी खीळ बसलेली आहे आणि आत्ताच्या घडीला जी राजकारण पंढरपूरमध्ये सुरू आहे ती प्रथमच अशा पद्धतीचं नगर परिषदेच्या निवडणुकीतलं राजकारण सुरू आहे अशी कुजबूज जनतेतून ऐकायला येते. पंढरपुरातल्या जेवढ्या जेवढ्या निवडणुका भाऊंच्या काळात झाल्या होत्या त्या अक्षरशः चिवडा भत्ता जी प्रतिस्पर्धी आहेत एकमेकामध्ये चिवड्याचा भत्ता घेऊन रोज रात्री खात होते असा निवडणुकीचा काळ होता. परंतु हल्लीच्या काही वर्षाच्या काळामध्ये मागील दशकामध्ये पंढरपूर नगर परिषदेचं राजकारण असो किंवा इतर निवडणुका असू द्या, राजकारणामध्ये बरेचसे बदल घडून आले आणि प्रचाराची सुद्धा परंपरा वेगळी सुरू झाली. सर्वप्रथम भाऊ, तुमचं पंढरपूर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत आहे. पहिला प्रश्न माझा असा आहे की तुमची राजकारणाची सुरुवात कशी झाली, नेमकी कशामुळे झाली? तुम्ही एक सर्वसामान्य कुटुंबातील होता आणि त्यानंतर तुमची घोडदौड राजकारणामध्ये कशी सुरू झाली?
मी सर्वप्रथम 91 साली नगरपालिकेच्या निवडणुकीला उभं राहिलो. मी आणि माझी पत्नी आम्ही दोघंही त्या टायमाला निवडून आलो. निवडून आल्यानंतर मी तसं बघायला गेलं तर स्वर्गीय औदुंबरअण्णा पाटील यांचा मी त्यांचा माणूस आहे मी पहिल्यापासून. परंतु नंतर निवडून आल्यानंतर आमचे औदुंबरअण्णा परिचारक एक झाले, त्याच्यामुळे अण्णा म्हणले आपण आपले कामं सगळे मिळून करू म्हणले. म्हणून मी परिचारच्या पार्टीमध्ये मी 91 साली गेलो. 91 साली गेल्यानंतर मी 91 साली आरोग्य कमिटी सभापती, 92, 93 असं 3 वेळा आरोग्य कमिटी सभापती झालो. त्या टायमाला मी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गाडगे महाराज स्वच्छता अभियान राबवलं. पूर्ण मी शहरामध्ये पंढरपूर शहरातले जेवढे सफाई कामगार आहेत एका भागामध्ये घ्यायचो आणि पूर्ण त्या भागाचा कायापालट करून साफसफाई असू द्या, कामं असू द्या, काय असू द्या, ते पंढरपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात गाडगे महाराज स्वच्छता अभियान राबवलं. वाळवंटी साफसफाई शुद्धीकरण, चंद्रभागेतले जे वाकडी चिंध्याचा जे पडलेले ती सुद्धा गोळ करून आम्ही JCB भरून नेऊन त्याची विल्हेवाट लावायचो. नंतर मी पाणीपुरवठा सभापती 2 वेळा झालो, त्या माध्यमातून कामं केली. आणि बांधकाम कमिटी सभापती 2 वेळा झालो, परत उपनगराध्यक्ष झालो, नगराध्यक्ष झालो. नगराध्यक्ष झाल्यानंतर 2006ला मी नगराध्यक्ष झालो. तर मी नगराध्यक्ष आपल्या दारी आला एक कल्पना मोहीम राबवली आणि शहरामधले मी पूर्ण शहरामध्ये जाऊन कामं, त्या भागात जाऊन कामं, अधिकारी नेऊन कामं करून कामं केले. आणि मी जनता दरबार भरवायचो नगराध्यक्ष असताना. नगरपालिकेमध्ये जनता दरबार भरून रोज मला 500 एक लोकं मला भेटायला यायचे. त्याच्या माध्यमातून बसून मी सन्मानाने त्यांचे कामं करून, जी कामं होत नसेल तर ते ठराव करून हे करून मी ते मार्गाला लावायचा प्रयत्न केला आहे. जनतेला माहिती आहे की आमचं शिरसट परिवार, माझा मुलगा असू द्या, माझी सून असू द्या, हे असू द्या, गेले 35 वर्षापासून लोकांची सेवा करत आलेलो आहे. त्याच्यामुळं आज आमची, माझ्या पत्नीची जनतेतून उमेदवारी झालेली आहे.
भाऊ, या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत त्यांची जनतेमधून चांगली ओळख आहे, जनतेनं त्यांना नगराध्यक्षपद निवडून दिले अशा पद्धतीच्या चर्चा चालू आहेत. एक लोकप्रिय आमदार आपले होऊन गेले, स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या त्या स्नुषा आहेत. निश्चितच भारतनानाचं वलय त्यांच्या पाठीशी आहे. तर ह्याच्याकडं आव्हान म्हणून कसं बघताय तुम्ही?
काय नाही, माझे नानाची सुद्धा माझे संमत होते, पण आव्हान बिव्हान काय नाही. आम्ही जनतेतनं काम करत आलेलो आहे. जनता मायबाप आमच्या मागं राहिलेले आहे. आम्ही काम करत आत्तापर्यंत आलेलो आहे. माझी पत्नी, मी, माझा मुलगा काम करत आलेला आहे. जनता काय येडी नाही आम्हाला 35-35 वर्ष निवडून द्यायला. आम्ही काम करतो. निकाम आम्हाला कधी कधी आम्ही बोलून दाखवत नसतो. कामाच्या माध्यमातून जनता मायबापाची कामं करून मी नगरपालिका गेले म्हणजे गेलो ना, अजूनसुद्धा मी गेले म्हणजे ते 40 लोक असतात, बसून त्यांना चहा पाजून त्या अधिकाऱ्याला बोलवून त्याचे पाठपुरावा करणं, कामं करणं आमच्या रक्तामध्येच आहे. जनतेची सेवा करायची, गोरगरिबाची सेवा करायची, ही आम्हाला पहिल्यापासूनच आम्ही जे कामं करत आलेलो आहे. मी गेले 30-35 वर्षाला एकनिष्ठ म्हणून काम करतो आहे. 35 वर्षापासून आम्ही एकनिष्ठ काम करतो. तुम्ही सांगा, तुम्ही कुठल्या पक्षात आहे, कुठल्या येत आहे, आज इथं उद्या तिथं, परवा त्या पक्षात. आम्ही एकनिष्ठ राहिलेलो आहे. एकनिष्ठेचे फळ आम्हाला ही मिळालेलं आहे. आम्ही एकनिष्ठ म्हणून काम करत राहणार. तुम्ही तुमच्या पक्षाची एकनिष्ठ नाही, तुम्ही दिलेले जबाबदारी पाळत नाही आणि तुम्हाला जर लोकांनी मतं टाकलं तर लोकांसंग एकनिष्ठ कसं राहणार? तुम्ही प्रत्येक वेळेला तुमचं पक्ष बदलणार, पक्ष ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं त्या पक्षात जाणार. आणि उद्या ज्याला काय तुमचं काय धोरण आहे, काय तुमचं म्हणणं आहे? मी शहरातला, पंढरपूर शहरातला आहे. उद्या मला फोन केला तर मी लोकं पुढे लगेच जाईन.
तसं तुमचं काय पुढच्यांचं मला सांगा.
भाऊ, या निवडणुकीमध्ये सर्वात चर्चेचा विषय असा चालू आहे सध्या की मराठा उमेदवार तुमच्यासमोर आहे, त्यामुळं मराठा समाजाची मतं तुम्हाला मिळणार नाहीत, तुम्ही OBC समाजाचे असल्यामुळं, तर ह्याच्या संदर्भात तुमची भूमिका काय नाही?
अहो, मला तुम्हाला सांगायचं म्हणजे माझी पत्नी जी उभा केली नगराध्यक्षपदाला, आम्हाला जातच नाही. मी सर्वसामान्यातलं, माझी पत्नी म्हणजे सर्वसामान्यातलं आहे. आमचं आडनावच आहे भोसले शिरसट. सुभाष मालक भोसले असू दे किंवा अन्य मराठा समाज असू दे, आज आमच्या रॅलीमध्ये शहरामधला बहुसंख्य मराठा समाज आमच्या संग फिरवला होता. राजकारणामध्ये कधी जात नसते. मी ज्या ज्या भागामध्ये आजपर्यंत ते 6 वेळा कुटुंब आमचं निवडून आलं, त्या भागामध्ये जवळजवळ 1,500-1,750 मतदान आहे मराठा समाजाचं. जर आम्ही उभं राहिलो तर ते मराठा समाजच आम्हाला निवडून आणतं. त्याबद्दल जातपात काय नाही, तसं काय राहिलेलं नाही. लोक जनता व्यक्ती बघतात, व्यक्ती बघूनच मतदान करतात. जनता मायबाप आम्हाला चांगल्या मतात निवडून देईल. आम्हाला कोणाचं आव्हान नाही किंवा काय नाही. आम्हाला सर्व जाती समाजाचा आमचा उमेदवार आहे श्यामलताई शिरसट.
भाऊ, तुमच्या काळात निवडणुका वेगळ्या होत होत्या, तो प्रमुख प्रश्न राहिला. आत्ताच्या काळातली विशेषतः ही जी निवडणूक आहे ही वेगळी आहे. निवडणुकीमध्ये प्रचार त्या काळातलं जी एकमेकाच्या समोर होते त्यांच्यातला म्हणजे चांगुलपणा तो सध्याच्या निवडणुकीमध्ये अभाव जाणवत आहे का, आणि निवडणुकीमध्ये चित्र कशा पद्धतीने बदलले?
पहिला मी काळ बघितलं 91 साली आम्ही चिरमुरे खाऊन किरकोळ काय खर्च पण असायचा, पण आता ह्या बघितलं तर आपण एकदम धुमाकूळ घातलेला आहे. पैसे वाटप द्या, पैसे द्या, हे करा ते करा. तसं आम्ही कुठल्या आम्ही सर्वसामान्यातला उमेदवार आहे. तुमच्या पुढं पैसे असतील काय असतील, पण आमच्यापाशी पैसे नाहीत काय नाही. आम्ही सर्वसामान्यातला उमेदवार आहे. जनता मायबाप आम्हाला चांगल्या मतात निवडून देईल अशी मी विनंती करतो.
याच्यामध्ये प्रामुख्याने बोललं जातं आहे पंढरपूरची दुरावस्था झाली, विकासच झालेला नाही. परंतु तुम्ही जेव्हा नगराध्यक्ष पदी होता तेव्हा तुम्ही केलेली थोडकी जी काय कामं असतील ती जरा जनतेला सांगताल का, काय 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 केलेले तुम्ही ते?
मी नगराध्यक्ष असताना पंढरपूर ड्रेनेजचा दुसरा टप्पा महाराष्ट्र शासनासंग पाठपुरावा करून, केंद्र सरकारसंग पाठपुरावा करून मी त्या टायमाला 60 कोटी रुपये दिल्ली सरकारकडून आणले. 10% महाराष्ट्र शासनाचे, 10% नगरपालिकेचे आणि 80% केंद्र शासनाचे, असे मी 60 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाकडून दिले. केंद्र सरकारकडून पैसे निधी आणून मी त्या शहरामधला ड्रेनेजचा प्रश्न जे होता ते मिटवलेला आहे. पद्मावती उद्यान असेल टॅगचा विषय असेल, मी बीव्हीजीवाल्याला काम देऊन प्रशामलकाच्या माध्यमातून मी टॅक्सचं मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. शेळकी वस्ती शॉपिंग सेंटर असू द्या किंवा शहरामधले पिण्याच्या पाणी असू द्या किंवा रस्ते असू द्या, चांगल्या प्रकारचे काम केलेलं आहे. शहरामध्ये आपण आता सांगतो की धूळ झाली आहे, रस्ता बरोबर नाही, तुम्ही ही उपनगरामध्ये जाऊन कसं बोलत नाही? उपनगरामध्ये जाऊन मोठ्या प्रमाणात कामं केलेले आहेत. आता सुद्धा वरबीचं काम चालू आहे. आपल्याला सरगम थिएटर ते महाद्वार चौकापर्यंत काँक्रिटीकरण करायचं आहे. जे राहिलेले कामं असतील, आपलं नगराध्यक्ष श्यामलताई शिरसट झाल्यानंतर आपण येणारे जे रस्ते राहिलेले पावसामुळे रस्ते खचलेले आपल्यालासुद्धा माहिती आहे, ते आपल्याला गेले 4 वर्षापासून नगरपालिकेमध्ये प्रशासन आहे. त्याच्यामुळे आता आपले बॉडी आल्यानंतर आपण काम करू ना. एका बोलण्यानं तुम्ही मी बोलतो आणि मी हे आहे आणि मी ते आहे, आम्ही बोलत नसतो, काम करून जातो. जनतेला माहिती आहे की जनता आज पंढरपूरमध्ये एवढे आनंदी आहे की आपला माणूस नगराध्यक्ष होणार आहे. आता बघितलं मग महिला नगराध्यक्ष, महिलांचा अपमान केला तो आमच्या पत्नीचा, आता नगराध्यक्ष उभं राहणार श्यामलताई शिरसट यांचा अपमान केला जातो, त्यांना हे असं करता येत नाही, तसं करता येत नाही. ही माझा अपमान, आमचाच अपमान आहे, ही जनतेचा अपमान आहे. सर्वसामान्यातली महिला, गरीब कुटुंबातले आम्ही नगरपालिका, माझ्या वडिलांना, माझ्या मिसेसच्या वडिलांनी नगरपालिकेमध्ये सफाई कामगार घाण काढण्याचं काम केलेलं आहे. घाण जी घाण महिला असतो किंवा म्हातारी असते हे धुवायचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही जनता मायबाप आमच्याकडे सर्वसामान्य माणूस, मराठा समाज असू द्या, मुस्लिम समाज असू द्या किंवा इतर माळे असू द्या, कोळी असू द्या, किंवा सर्व समाज असणारा बहुजन समाज सर्व आमच्या जाती धर्माच्या आमच्या मागं आहे. आम्हाला चांगल्या बहुमताने निवडून आज रॅलीमध्ये बघितलं तर 15 ते 20 हजार लोक रॅलीला आमच्या होते. त्याच्यामुळं आम्हाला कसली अडचण आम्हाला वाटत नाही. हे भाजप सरकारनं आम्हाला उमेदवार दिलेले आहे, हे आम्हाला चांगले ते ज्यांना निवडून येणार आहे असाच उमेदवार त्यांनी दिलेला आहे. जनता मायबाप त्याचा विचार करेल, बहुमताने निवडून देईल.
भाऊ, सर्वात शेवटचा प्रश्न आहे, जनता आता संभ्रमात आहे या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये, कारण अशा पद्धतीचं राजकारण, अशा पद्धतीच्या चर्चा वगैरे जनतेला पहिल्यांदाच ऐकायला मिळत आहेत, तर जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
मी जनते मायबापाला एवढंच आवाहन करतो, कुठल्या भूलथापाला किंवा <clears throat> आव्हानाला की बळी न पडता, की आता चालला विषय भावनिकेचा, भावनिक होऊ नका. भावनिक करूनच आत्तापर्यंत आपण बघितलं शहरामध्ये काय झाली परिस्थिती काय नाही, तुम्हाला माहीतच आहे. का भावनिक करून चालत नसतं, शहराचा विकास करायला लागतो. त्यासाठी विकास करण्यासाठी आता आपण बोललं जातं की आम्ही हे करीन, आम्ही ती करीन, आम्ही तसं करीन. तुमच्याकडं आमच्याकडे सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, महाराष्ट्र शासनामध्ये सत्ता आहे. प्रशांत मालक असू द्या, समाधान दादा आवताडे असू द्या किंवा पालकमंत्री असू द्या, मोठ्या प्रमाणामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे आपलं पंढरपूर होणार आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी येणार आहे. आम्ही त्यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष झाल्यानंतर आम्ही त्याचा पाठपुरावा करू. शहरामध्ये आम्ही जे रस्ते राहिलेले आहेत कामं आमच्या साधनाताईंनीसुद्धा केलेले आहेत, आम्हाला काय कोणाबद्दल टीका करायची नाही, त्यांनीसुद्धा केलेले आहे. जे राहिले असतील पुराणे गेले 4 वर्ष झाले प्रशासन आहे, त्याच्यामुळे राहिले रस्ते असू द्या, स्वच्छता असू द्या. आपण बघितलं, लहान असताना बघितलं आपण की मनीषा नगरमध्ये एक टाकी होती. आता प्रशासन मालकाच्या माध्यमातून, सभासदाच्या माध्यमातून आपण 18 टाक्या पिण्याच्या पाण्याच्या 18 टाक्या उभ्या केलेल्या आहेत. अजून जे पाणी काही नियोजन राहिले असेल, अजून ना टाक्या बांधू, रस्ते बांधू, पाईपलाईन करू, चांगल्या प्रकारचं काम करू असं जनतेला मी आवाहन करतो. जनता मायबाप जनार्दन आहे, माझे मायबाप आहेत. माझ्या पत्नीला चांगल्या मताने निवडून देतील मी असं अपेक्षा करतो. येणाऱ्या 2 तारखेला कमळाच्या चिन्हावर बटन दाबून बहुमताने विजय करावा असं मी विनंती करतो.
तसं पाहिलं तर ही निवडणूक ही एकास एक अशीच होणार आहे नगराध्यक्षपदाची, कारण राहुल साबळेंनी जी नगराध्यक्षपदाचे तिसरे उमेदवार होते त्यांनी अर्ज माघारी काढला आहे. अशा परिस्थितीमध्ये शिरसटांची जी जमेची बाजू आहे ती म्हणजे नगरपरिषदेचा त्यांना असलेला गाढा अभ्यास, नगरपरिषदेच्या कारभाराची असलेली जाण आणि त्यांनी आजपर्यंत मिळवलेली असंख्य चांगल्या कुटुंबातील आणि सर्वसामान्य कुटुंबातील माणसं आणि त्यांनी मिळवलेला नेते मंडळींचा भरोसा. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.